मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही आलो आहे वज्रेश्वरी टेम्पल बघायला. तर वज्रेश्वरी आमचं दर्शन तर झालं आहे. आता इकडे आम्ही थोडं वरती बघायला आलो, ग्रीनरी वगैरे. पावसा पावसाळ्यामध्ये मस्त असं वातावरण झालेलं आहे. बघू शकता. मित्रांनो, आम्ही थोडंसं वरती आलेलो आहे आणि या साईडला एक मठ वगैरे पण आहे, तर तो आम्ही बघायला आलेलो वरती. तर पावसाळ्यामध्ये एकदम ग्रीनरी ग्रीनरी असं वाटतं, गावाला आल्यासारखं वाटतंय थोडं. तुम्ही पण या इकडे. आणि आजचा नवरात्रीचा पहिला दिवस आहे, आज घटस्थापना पण आहे, त्याच्यामुळे आम्ही दर्शन घेण्यासाठी आलेलो. दर्शन पण मस्त झालेलं आहे एकदम, जास्त गर्दी पण नाही पहिल्या दिवशी. तर बघू शकता माझ्या पाठी तुम्ही नजारा, मस्त एकदम हिरवळ हिरवळ वगैरे ग्रीनरी आहे. मित्रांनो, हे बघा, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त एकदम हिरवळ हिरवळ वगैरे झालेली आहे. मित्रांनो, आम्ही कमीत कमी वाजता मला वाटतं आम्ही बारा वाजता निघालेलो तिकडून आणि आम्हाला बस वगैरे भेटेपर्यंत थोडा टाईम लागला. आम्ही विरार स्टेशनवरून बस पकडली आणि बसची तिकीट आहे पंचवीस रुपये. पंचवीस रुपयामध्ये तुम्ही काढून तिकीट काढून तुम्हाला उतरायला लागेल शिरसाट फाटा, म्हणजे विरारचा हायवे आहे त्या तिकडे जाऊन उतरायचं आहे. आणि मग तिकडून तुम्हाला एस टी महामंडळाची एस टी तुम्हाला भेटू शकते, किंवा तुम्ही उबर पण करू शकता किंवा ओला वगैरे पण करू शकता. पण ओलाने तुम्हाला खूप महाग पडेल आणि जे एस टीचं भाडं आहे आणि ओलाचा भरपूर फरक आहे, त्याच्यामुळे मला तर वाटतं तुम्ही एस टीनेच या. एस टीने खूप एकदम आरामात पडेल तुम्हाला. आणि पण एस टीचा तुम्हाला हे पण आहे, गर्दी वगैरे पण असते वी विकेंडच्या टायमाला. वीकडे चालू आहे ते, आज सोमवार आहे, त्याच्यामुळे आम्हाला लवकर हे भेटलं, खाली वगैरे बस वगैरे भेटली आणि दर्शन पण पटकन भेटलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, मे महिन्यात आम्ही इकडे येतो तर पूर्ण भरलेलं असते, म्हणजे भरपूर थोडीफार माणसं असतात. मित्रांनो हे बघा, बघू शकता तुम्ही गरम पाण्याचं कुंड.